नमस्कार रसिक श्रोते हो, मी सानिका आणि तुम्ही ऐकताय Kathaa Rangh by Sanika. एक छोटासा प्रश्न तुम्हाला, जर तुम्हाला आई वडिलांच्या सुखासाठी एखादा खोटा निर्णय घ्यावा लागला तर तुम्ही तो घ्याल का? यावरच आधारित आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर विजया वाड लिखित कथा निर्णय. अशाच नवनवीन कथांचा आनंद घेण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर ऐकूया कथा निर्णय. माझी मैत्रीण विभा माझ्यासमोर बसली होती. मुली कॉलेजला जायच्या गडबडीत होत्या. त्यांना लोकलची वेळ गाठायची होती. सॉरी हं विभा मावशी, इतक्या वर्षांनी तू आलीस नाही. संध्याकाळी मात्र निवांत बोलूया हं. ओके, जा ग तुम्ही, तुमची वेळ साधा, ती मनापासून म्हणाली. पूल चढून जा ग, पूल चढूनच जा, रेल्वे लाईन क्रॉस करू नका, मी म्हटलंच. मुलींना राग यायचा, पण मला राहवायचं नाही. ऐकलंस ना, हिला आम्ही अजून कुक्कुली बाळच वाटतो. तू तरी समजाव तिला आता विभा मावशी. विभा हसली अगदी मोठ्यांदा. मुली अचंबा करीत पळाल्या, उशीर नको म्हणून. तिच्या मनात बहुधा जुने दिवस उमलले असावे, वीस वर्षापूर्वीचे, आमच्या कॉलेजच्या काळातले. आठवते विजू तुला? आई रोज मला स्टेशनात सोडायला यायची. किती राग यायचा मला तिचा. हो, चांगलंच आठवतंय. तू नेहमी म्हणायचीस, शहाण्याच्या नशिबी एकुलतेपणा येऊ नये. मीही बोलता बोलता हसले, पण विभाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. काय झालं विभा? काही नाही. सांग ना ग, मोकळेपणाने सांग. तीन वर्ष झाली ती अंथरुणाला खिळून आहे. माझी बडोद्याला ट्रान्सफर झाली तेव्हापासून कॉन्टॅक्टच तुटला जसा. तुला कळवूच शकले नाही मी. वाईट वाटून घेऊ नको विभा. अगं, आपापली जाती दळताना दिवसाचे चोवीस तास अपुरे पडतायत आपल्याला. होतं असं. पण आईला काय झालं असं एकाएकी? तू बडोद्याला जाईपर्यंत ठीक होती ती. बहुधा बडोद्याचं वातावरण तिला सूट नाही झालं. खरं तर बँकेने मला मोठी जागा दिलेली, पण शेजारी पाजारी बॅचलर्सच ग. तिचा जीव नाही रमला. मला असिस्टंट मॅनेजर म्हणून किती काम असतं याची तिला पूर्ण कल्पना होती. पण तिचा जीव रमवायला मला काय करावं तेच सुचेना बघ.
टी व्हीसुद्धा जेमतेम तासभर बघायची. पुस्तकं वाचायचा कंटाळा तिला. आप्पांची सोबत तुटल्यापासनं तिला फार एकटं एकटं वाटायला लागलं होतं. आता कशी आहे? एकच घोषा लावून बसलीये, लग्न कर, लग्न कर. मला जुने दिवस आठवले. मी विभाला सांगायची, लग्न कर, लग्न कर, पण तिचं एकच चाले, मी लग्न होऊन निघून गेले की आई आणि आप्पांकडे कोण बघेल? एखादं भावंड असतं तर केलं असतं लग्न. एकुलती एक आहे ना मी. घर जावई होऊ शकेल असा एखादा माणूस शोध माझ्यासाठी, मी करते मग लग्न. मला खरंच ते इतकं अवघड वाटलं नव्हतं. वर्तमानपत्रात जाहिरात दिली, वधूवर सूचक मंडळात नाव नोंदवलं, पण आम्हाला घर जावई नाही मिळाला. नंतर दोन वर्षांनी मी बर्सरी घेऊन इंग्लंडला गेले आणि विभाचं संशोधन माझ्यापुरतं थांबलं. माझं सगळं लक्ष माझ्या मुली, माझ्या नवऱ्याजवळ, माझ्या पश्चात कशा राहिल्या असतील इकडे लागलेलं असे. तोवर ती चौतीस वर्षाची होऊन गेली होती आणि अचानक आप्पा निघून गेले होते. चप्पल घालून बाहेर निघून जावं इतक्या सहज देवाच्या दारी. विजू, आप्पांना मी शेवटपर्यंत अंतर दिलं नाही. त्यांनी मला सेवा करायचा मौकाच दिला नाही. आजारपण काढावं लागलं नाही ते सोड, पण मी शेवटच्या श्वासापर्यंत फक्त त्यांची होते. विभा विठ्ठल देऊलकर. मला भरून आलं होतं आणि विभाचा अभिमानही वाटत होता. खरंच आप्पा फार भाग्यवान होते. कोण म्हणतं पुत्र असलेली माणसं भाग्यवान? या सुपुत्रीनं आपल्या मायबापासाठी अवघं जीवन समर्पित केलं नव्हतं का? विभा वेगळीच मुलगी होती. तू काय ठरवलंयस मग? मी विभाकडे बघत विचारलं. आता अडोतीस पूर्ण होऊन एकोणचाळीसाव्या वर्षात सरकले मी. आता कुठलं ग लग्न बिग्न? स्वतंत्र राहायची सवय झालेला जीव आहे. ती थबकली. माझ्याकडची नजर तिनं खिडकीकडे वळवली. मग म्हणाली, विजू, एक अवघड काम माझ्यासाठी करशील? सांग, सांगून तर बघ. अवघड वाटतंय पण. तिनं ओठावरून जीभ फिरवली आणि दात खालच्या ओठावर रोवले. सांग ना, सांगितल्याशिवाय कसं कळणार मला?
तिच्यासमोर मला एक नवरा उभा करायचा आहे. उसना नवरा. म्हणजे तिचा अडकलेला जीव सुखानं जाईल. अगं पण जीव किती दिवस इथे मुक्काम ठेवतो हे सांगता येतं का विभा? नाही ग विजू, फार दिवसांची सोबतीण नाही ती आता. मला कळतं, माझा आत्मा तिच्या आत्म्याशी एकरूप झालाय. खरं सांगते तुला. अगं पण असं कुणाला विचारणार? नाटक सिनेमातल्यासारखं. तेच तर अवघड आहे ना? तुझ्या बघण्यात आहे का असं कुणी? नाही ना. अगं मग मी कुठून शोधू? आपण जाहिरात देऊया पी ओ बॉक्सवर. छे ग, मला कठीण वाटतं. मी अगदी अवघडून गेले. तो प्रस्ताव काही मला बरोबर वाटला नाही. त्यापेक्षा विभा, आपण सरळ लग्नासाठी जाहिरात देऊ. काय हरकत आहे? विभानं एकदम तोडलं नाही, पण स्वीकारलं सुद्धा नाही. आता मॅनेजर झाले मी. कामाचा व्याप खूप वाढलाय ग विजू. ती एवढंच म्हणाली आणि निघून गेली. मला वाईट वाटत होतं. माझ्या मैत्रिणीला मी मदत करू शकले नव्हते. या विषयावर मी माझ्या नवऱ्याशी किंवा मुलींशीही बोलू शकले नाही. का कुणास ठाऊक, पण वाटलं विभाचा खरा रोख त्यांना कुणाला कळणार नाही. विभाची खरी अडचण त्यांच्या लक्षात येणार नाही. नुसतं तिच्याबद्दलचं त्यांचं मत मात्र बिघडून जाईल. ती उतरेल त्यांच्या नजरेतून. विभा माझ्या घरच्यांच्याच नजरेतनं उतरावी हे मलाच सहन झालं नसतं. आणि अचानक एक दिवस तिचा फोन आला. विजू, आज संध्याकाळी खास वेळ काढून घरी ये. मला तुला सरप्राईज द्यायचं आहे. माझ्या छातीत धडधड व्हायला लागली. वाटलं ते उसना नवरा प्रकरण जमलं की काय? तिचा स्वर कसा होता? उल्हासित, तटस्थ. मी ॲनालाइज करायच्या आत तिने फोन ठेवला होता. दिवसभर माझ्या मनात हुरहुर होती. काय झालं असेल, काय झालं असेल? मी दुधी हलवा तयार केला, विभाचा अत्यंत आवडता.
विभाकडे हलवा घेऊन गेले. दार विभानं नव्हे, एका अतिशय उमद्या गृहस्थांनी उघडलं. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. मी त्यांच्याकडे बघत म्हणाले, तुम्ही उसना नवरा? ते हसून म्हणाले. विभा तेवढ्यात त्यांच्या पाठीशी उभी राहिली. ती माझ्याकडे बघून हसली. हे परुळेकर आमचे डिव्हिजनल मॅनेजर आहेत. स्ट्रेस मॅनेजमेंटच्या कोर्सला मी इतर ब्रांच मॅनेजर्सबरोबर गेले होते ना, तेव्हा भेटले. ऑफिशियल स्ट्रेसच्या बाहेरचं, घरचं बोलले मी त्यांच्याशी. आणि परुळेकर मला फार भला माणूस वाटला. विद्या अध्ययन, करिअर ह्याच्या नादात अविवाहित राहिलेला. विभाला योग्य वेळी मदत करणारा. मी विभाच्या आईला भेटले. ती मला बघून आनंदली. माझे हात घट्ट हातात घेतले. विजू, अखेर विभानं लग्नाचं मनावर घेतलंय. आता कसली मी मरते. तिचं ते बोलणं ऐकून मी मात्र हबकले. घरी परत आले ती नवी चिंता घेऊनच. त्यानंतर विभा मला दोन महिन्यांनी भेटली. खूप आनंदात होती. शेवटी परुळेकर म्हणाले, उसनं परमनंट करू, आई सकट एकत्र राहू. मलाही ते सहन होत होते. मग निर्णय घेतला. शपथ! तिच्या गळ्यात मंगळसूत्र बघून मी फार आनंदले. ए वन निर्णय. मी भर रस्त्यात तिला मिठी मारली. श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? कथा संपूर्ण ऐकली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. कथा आवडल्यास कथेला लाईक करा, तसेच इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसेच तुमचे कमेंट्स या कथेबद्दलचे कळवायला विसरू नका. अशाच वेगवेगळ्या कथांचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच ते बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन कथांचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग लवकरच भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smile and keep listening.